भारत माता की वंदे वंदे भारतीय स्वातंत्र्य दिनाचा भारतीय स्वातंत्र्य दिनाचा
जय. मातरम. मातरम. विजय असो. विजय असो.
मंडळी नमस्कार. आपण पाहत असलेल्या Man Maharashtracha न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आपल्या भारत देशावरील दीडशे वर्षांचा पारतंत्र्याचा वेदनादायक गडद अंधार स्वातंत्र्याच्या पहाटेत परावर्तित व्हावा म्हणून ज्या देशभक्तांनी यातनादायक तुरुंग यातना भोगल्या, कधी जहाल तर कधी मवाळ धोरण स्वीकारलं, कधी असहकार तर कधी अहिंसात्मक मार्गांचा अवलंब केला, प्रसंगी प्राणांची आहुती दिली आणि भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्याची पहिली पहाट दाखवली. त्या सर्व महान विभूतींचं स्मरण करत बघता बघता आपण आज एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. पाहुयात याबाबतची एक सविस्तर बातमी. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भारत देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मुख्याध्यापक विनोद आटपाडकर यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ तेजा जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या प्रसंगी सरपंच विलास खरात, गावकामगार तलाठी योगेश अभंग, माजी सरपंच बाळकृष्ण जगताप, उपसरपंच सौ आम्रपाली बनसोडे, डॉक्टर रामदास आटपाडकर यांच्यासह पोपट लोंढे, महादेव लोखंडे, सलमा मुलानी, कल्पना बनसोडे, संगीता मेरुकर आदी शिक्षक उपस्थित होते. ध्वजारोहण झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी सुंदर अशा स्वरात राष्ट्रगीत, ध्वजगीत व महाराष्ट्रगीत सादर केलं. त्यानंतर झालेल्या देशभक्तीपर गीतावर विद्यार्थ्यांनी केलेल्या आकर्षक कवायतीनं मान्यवर, ग्रामस्थ व पालकांची मनं जिंकली. यावेळी सोसायटीचे सचिव माणिक काळेल, माजी चेअरमन सौ सुलभा जाधव, उपाध्यक्ष सौ रुपाली आटपाडकर, पोपट बनसोडे, माजी सरपंच जयसिंग नरळे, पोलीस पाटील धनंजय सोनवणे, शिवाजी तोडकर, सेवानिवृत्त शिक्षक जाधव गुरुजी, कुंभार गुरुजी, ताजुद्दीन शेख, प्रल्हाद यादव सर, संतोष यादव यांच्यासह परिसरातील अंगणवाडी सेविका, आशा सेविका व ग्रामपंचायतीचे आजी माजी सदस्य तसेच सोसायटीचे संचालक, कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. Man Maharashtracha न्यूज नेटवर्कसह संपादक सिद्धार्थ सरतापे सर.
मी ज्येष्ठ नागरिकांचा आदर आणि सन्मान राखण्याची शपथ घेतो. मी.
मंडळी, आपल्या परिसरातील घडामोडींच्या अपडेटसाठी Man Maharashtracha न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
राष्ट्रदेवता राष्ट्र श्रेष्ठता आ चंद्र.
ना तू हो स्वातंत्र्य भारताचे. रंगीला रंगीला देश मेरा रंगीला.
कुछ करिए कुछ करिए नस नस मेरी खोले हाय कुछ करिए कुछ करिए कुछ करिए बस बस बड़ा बोले अब कुछ करिए.
धन्यवाद. Man Maharashtracha न्यूज नेटवर्कसह संपादक सिद्धार्थ सरतापे सर. मंडळी, आपल्या परिसरातील घडामोडींच्या अपडेटसाठी Man Maharashtracha न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.